तुम्ही कधी या पद्धतीने अंड्यामध्ये पोळी मिक्स करून पाहिली आहे का? जर नसेल पाहिली तर एकदा ट्राय करा. तर आज मी तुम्हाला अशीच एक आगळी वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी शेअर करणार आहे. तर वेळ न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर नेहमी नेहमी जर तुम्ही अंड्याची पोळी बनवून मुलांना जर खाऊ घालत असाल, एकदा हा नाश्ता बनवा, मुले आवडीने खातील. तर झटपट आता रेसिपीला सुरुवात करूया. एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला 2 कप मैदा लागणार आहे. इथे मी मैद्याने पोळी करणार आहे. तुम्हाला जर मैद्याचा वापर करायचा नसेल तर रेग्युलर आपलं जे गव्हाचं पीठ असतं त्याचा देखील वापर इथे तुम्ही करू शकता. आणि प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार, म्हणजे कितपत तुम्हाला नाश्ता बनवायचा आहे त्याच्यानुसार घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घातली आणि पाव चमचा यामध्ये मी साखर घालून घेतलेली आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, आपला जो नाश्ता आहे तो छान फुलून येतो आणि क्रिस्पी देखील राहतो. त्यासाठी इथे मी साखरेचा वापर केलेला आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं कणिक मळून घ्यायचं आहे. इथे मी सेपरेट असं कणिक मळून घेतेय. तुम्हाला जर सेपरेट कणिक भिजवायचं नसेल तर जेव्हा कधी चपातीचं पीठ शिल्लक राहतं तेव्हा हा नाश्ता बनवून तुम्ही खाऊ घालू शकता. आता छान हे आपलं मळून झालंय. थोडंसं याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि हे पीठ आपल्याला रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. पीठ आपलं रेस्ट होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे मी एक मोठी प्लेट घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला अंडी घालून घ्यायची आहे. इथे साधारण मी 3 अंडी घालून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत नाश्ता बनवायचा आहे त्याच्या अंदाजानुसार कमी जास्त अंडी झाली तरी काही हरकत नाहीये. कांदा घालून घ्यायचा आहे आवडीनुसार. हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. तुम्ही जर लहान मुलांसाठी करणार असाल तर मिरच्या स्किप केल्या तरी काही हरकत नाहीये. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली आणि लाल मिरच्या देखील मी घालून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचंय, हळद घालायची आणि छान असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही आणखी भाज्या वगैरे आवडत असतील तर त्याही ॲड करून घेऊ शकता, त्याने देखील हा हेल्दी होऊन जाईल. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे पाहू शकता आपली कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. आता काय करायचंय, आपल्याला याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहे. म्हणजे जेवढी आपल्याला चपाती लाटायची तेवढ्या साईजचे इथे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. तर साधारण मी इथे एवढे बॉल्स करून घेतलेले आहेत. याच पद्धतीने सगळे बॉल्स मी अगोदर करून घेतलेत. आणि आता पुढे काय करायचंय, एक पोलपट घ्यायचंय आणि या पोलपटावर आपल्याला साधारण पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, म्हणजे चपात्या लाटून घ्यायच्या आहेत. थोडंसं सुकं पीठ लावलंय आणि साधारण एवढ्या साईजची इथे मी पोळी लाटून घेतलेली आहे. तर कितपत तुम्हाला जाड पातळ हवी त्यानुसार लाटून घ्यायची. आता पुढे काय करणार आहे, याला आपल्याला कट्स लावून घ्यायचे आहेत. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने इथे मी कट लावून घेतेय. हे कट्स ऑप्शनल आहेत, पण मी इथे लेअरिंग करणार आहे त्यामुळे कट्स लावून घेतलेले आहेत.
आता या पद्धतीने कट्स लावून झाले की यावर मी तेल लावून घेतेय. तेलऐवजी इथे बटर लावलं तरी काही हरकत नाहीये. बरं, तुम्हाला या पद्धतीने जर लेअरिंग करायचं नसेल तर आपलं रेग्युलर जे चपातीचं लेअरिंग असतं त्या पद्धतीने देखील तुम्ही लेअरिंग करू शकता. आता थोडंसं सुकं पीठ वरून भुरभुरून घ्यायचंय आणि व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने या चपातीची आपल्याला घडी घालून घ्यायची आहे. तर या पद्धतीने घडी घातल्यामुळे काय होतं, भरपूर असे लेयर्स पडतात आपल्या ज्या चपातीला. एरवी देखील तुम्हाला कधी घडीची पोळी किंवा पराठा करायचा असेल तर या पद्धतीने तुम्ही घडी घालून पराठा लाटून मुलांच्या डब्याला किंवा नाश्त्याला बनवून देऊ शकता. तर याच पद्धतीने मी सगळी घडी करून घेतलेली आहे, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने. म्हणजे इथे मी चौकोन असा पराठा लाटून घेणार आहे. दिसायलाही छान दिसतो आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो, त्यामुळे सर्वजण आवडीने खातात. तर इथे चौकोनी असा पराठा मी लाटून घेणार आहे. हवं तर तुम्ही रेग्युलर गोल चपाती देखील लाटून घेऊ शकता. बरं, इथे मी चौकोनी असा पराठा लाटून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे मी पराठा लाटून घेतलेला आहे. या पद्धतीने असा चौकोनी आणि थोडासा छोटासाच मी इथे पराठा लाटून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, हे अंड्याचं जे मिश्रण आपण तयार केलं होतं ते पुन्हा छान असं मिक्स करायचं आहे आणि आपण जी पोळी लाटून घेतलेली होती, म्हणजे थोडक्यात चपाती लाटून घेतलेली होती, ती या अंड्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला घोळवून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि इथे ऑलरेडी मी पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला होता. पॅनऐवजी इथे तुम्ही तवा देखील घेऊ शकता. त्याला थोडंसं ऑइलने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ही चपाती अलगद या पॅनमध्ये आपल्याला सोडून घ्यायची आहे. तर पॅनमध्ये सोडत असताना अलगद सोडायची, मिश्रण सांडण्याचे चान्सेस असतात. तर आता शिल्लक राहिलेलं जे मिश्रण आहे अंड्याचं ते यावर असं पसरवलं तरी काही हरकत नाही आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला दोन्ही साईडने मस्त अशी खमंग अशी भाजून घ्यायची आहे. चपाती लाटत असताना काय करायचं, थोड्याशा छोट्या छोट्या चपात्या आपल्याला लाटायच्या. म्हणजे काय होईल, अंड्याच्या मिश्रणामध्ये आपण जेव्हा ती घोळवू तेव्हा पॅनमध्ये सोडताना आपल्याला ती सोपी जाते, त्यासाठी छोट्या छोट्याच लाटायच्या. तर इथे दोन्ही साईडने मी खमंग आणि खरपूस अशी शेकून घेतलेली आहे. शेकताना मीडियम गॅसवर शेकायची, म्हणजे त्याचे लेयर्स छान पडले जातात. याच पद्धतीने सगळे अंडे पराठे इथे मी लाटून आणि खरपूस असे शेकून घेतलेले आहेत. दिसायला जितके ते सुंदर दिसत आहेत तितकेच खाण्यासाठी देखील टेस्टी आहे. तर जेव्हा कधी तुम्हाला वेगळा असा नाश्ता करायचा असेल तेव्हा या पद्धतीने अंडा पराठा करायला काहीच हरकत नाहीये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.